नमस्कार, Jk किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लस्सीची रेसिपी बनवणार आहे. उन्हाळा चालू झाला की थंडगार अशी ही लस्सीची रेसिपी तर बनवलीच पाहिजे. 6 प्रकारच्या लस्सी मी आज बनवणार आहे आणि सर्व घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये ह्या लस्सीची रेसिपी आज आपण बनवणार आहे. आणि दाटसर अशी लस्सी कशी बनवायची याचीसुद्धा मी तुम्हाला एक ट्रिक यामध्ये सांगणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. दही मी आदल्या दिवशी ह्या मातीच्या भांड्यामध्ये लावलेलं होतं आणि ते अशा प्रकारे तयार झालं आहे आणि हे सर्व असं मी काढून घेणार आहेत. हे 1.5 लिटर दही आहे आणि यामध्येच आपण संपूर्ण अशा 5 ग्लास लस्सी बनवणार आहे. आणि यामध्ये थोडं पाणी घातलं आहे, भांडं संपूर्ण असं धुवून घेतलं आहे आणि पाणी जे घातलं आहे ते अर्धा ग्लासच पाणी घातलं आहे, जास्त पाणी घातलेलं नाही आहे. त्यामुळे आपली जी लस्सी तयार होते ती दाटसर तयार होते. आणि रवीच्या साह्यानेच असं आपण हे घुसळून घेणार आहेत. आणि दहीचं जे टेक्स्चर आहे ते अशाच प्रकारे तयार केलं पाहिजे, तरच ती जी दाटसर अशी ही लस्सी तयार होते. पाण्याचा जास्त वापर केलेला नाही आहे, फक्त अर्धा ग्लासच पाण्याचा वापर आपण यामध्ये केलेला आहे. आणि लस्सी बनवण्यासाठी हे दही जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि आता यामध्ये मी पिठी साखरेचा वापर केला आहे. संपूर्ण जी लस्सी आहे ती ही मी एकदाच तयार करून घेणार आहे आणि फ्लेवर जे आहे ते नंतर मी सर्व वापरणार आहे. आणि पुन्हा अशी पिठी साखर टाकली आहे. पिठी साखर टाकल्यामुळं पटकन अशी विरघळली जाते, म्हणून अशा प्रकारे मी यामध्ये पिठी साखर घातली आणि ती छान अशी पुन्हा घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे एखाद्या मिनिटसुद्धा मी अशा प्रकारे साखर जी आहे ती अशी घुसळून घेतली आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात साखर हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये साखरेचा वापर करू शकता. एकाच वेळेस मी अशा प्रकारे लस्सीचं दही जे आहे ते तयार करून घेतलं आहे आणि आता मी मलाई लस्सी बनवणार आहे. त्यासाठी ग्लासमध्ये अशा प्रकारे टाकून घेतले आहेत आणि सिंपल अशी ही मलाई लस्सी मी यामध्ये सुरुवातीला बनवणार आहे. आणि घरगुतीच मलाई आहे माझ्याकडे, ती मी यामध्ये टाकलेली आहे.
आणि हे जे दही आहे हे आधीच थंड आहे, त्यामुळे मी यामध्ये बर्फाचा वापर केलेला नाही आहे. आणि शेवट आपण यामध्ये बर्फ टाकणार आहेत. यानंतर मी आईस्क्रीम लस्सी बनवणार आहे. अशाच प्रकारे हा सुद्धा मी ग्लास अशाच प्रकारे भरून घेतला आहे. आणि तुम्ही बघू शकता की एकदाच जर आपण अशा प्रकारे लस्सी तयार करून घेतली तर सर्व फ्लेवर वापरून इतक्यात ही लस्सी झटपट अशी तयार होते. आणि आता मी यामध्ये आईस्क्रीम टाकलेलं आहे आणि ही दुसरा प्रकारसुद्धा लस्सीचा तयार झाला आहे. आणि हा सुद्धा मी असा साईडला ठेवते. आणि यानंतर आता पिस्ता आईस्क्रीम बनवणार आहे. काजू आणि पिस्ता मी भिजवलेली आहेत, 10 ते 15 मिनटं भिजत घातलेली होती, ती मिक्सरमध्ये दळून घेणार आहेत. आणि त्यामध्येच अशा प्रकारे हे जे आपण लस्सीसाठी ताक बनवलेले ते मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये दळून घेणार आहेत. आणि ही दुसरीसुद्धा लस्सी अशा प्रकारे तयार झाली आहे. आणि नंतर केसर लस्सी बनवणार आहे. एका वाटीमध्ये दुधामध्ये मी केसर भिजत घातलेलं होतं आणि आता ती यामध्ये पुन्हा आपण ही अशी लस्सी टाकून घेणार आहेत. आणि जास्त मिक्सरला फिरवायचं नाही आहे, दाणेदार अशी ही लस्सी राहिली पाहिजे म्हणून असं एकदाच मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून अशी ही लस्सी बनवली आहे. आणि आता चौथी लस्सी ही मँगो लस्सी आहे. मँगो उपलब्ध नसल्यामुळं मी यामध्ये मँगोचा फ्लेवर वापरलेला आहे आणि तो अशा प्रकारे टाकलेला आहे आणि ही मँगो फ्लेवरची सुद्धा लस्सी तयार झाली आहे. आणि आता शेवट राहिली ती रुअब्जाची लस्सी. रुअब्जा जे आहे ते मी आणलेलं होतं विकत, त्याचा वापरलेलं आहे. रुअब्जाचं सिरप मी यामध्ये वापरलेलं आहे आणि ते सुद्धा असं मिक्सरमध्ये दळून अशा प्रकारे तयार झालं आहे. आणि अशाच प्रकारे सोप्या आणि साधी ही मी 6 लस्सींची रेसिपी बनवली आहे. आणि आता यानंतर काजू बदामाची आणि पिस्त्याची काप मी यावर टाकून घेणार आहे. आणि खूपच छान अशी ही लस्सीची रेसिपी आज आपण बनवली आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही लस्सी कशी तयार झाली आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रकारे भरपूर असे लस्सीचे प्रकार तयार होतात, पण मी घरात जेवढे साहित्य उपलब्ध होते तेवढ्याच साहित्यामध्ये हे अशा प्रकारे लस्सी तयार केली आहे. आणि आईस क्यूबसुद्धा मी यामध्ये टाकलेले आहे आणि दही थंड असल्यामुळं आईस क्यूबची गरज पडत नाही, पण मी यामध्ये एक एक आईस क्यूब टाकलेले आहेत. आणि अशा प्रकारे मी ह्या 6 प्रकारच्या लस्सी तयार केली आहे आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल thank you.